मित्रांनो, आपण अमेरिकेच्या शिकागो शहर बसण्यासाठी अशा प्रकारची बस बुक केलेली आहे आणि ह्या बसला बिग बस किंवा हुप ऑन हुप बस अशा प्रकारचं बसचं नाव आहे. ही बस तुम्हाला गो सिटी पासमध्ये मिळून जाते आणि या सिटीमध्ये डबल डेकरमध्ये बसून तुम्ही या शहराची सफर करू शकता. यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ अशा प्रकारच्या सगळ्या सोयी दिलेल्या आहेत. या बसमध्ये आपण आता सध्या चढत आहोत. तर अशा प्रकारची सिटिंग अरेंजमेंट इथं आहे आणि या बसमध्ये अशा प्रकारचे हेडसेट्स इथे ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे हे माहिती पत्रक आहे आणि आपण हे हेडसेट लावून याच्यामध्ये बसमध्ये जाऊ शकतो. तर अशी सुंदर डिझाईन केलेली ही बस आहे. त्या बसमधून समोर असणाऱ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. पूर्ण AC बस आहे आणि बस वरती हुप ऑन टॉप वरती गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतोय की बस कशी आहे. तर सर्व विदेश विदेशातून पर्यटक या बसमध्ये येतात. अमेरिकन गव्हर्नमेंटनं अशा प्रकारच्या ज्या बसेस आहेत अगदी चीप दरामध्ये आपल्या नागरिकांच्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत. या बस स्वच्छ आहेत, सुंदर आहेत. हे जे आहेत हे याच्यामध्ये ह्या ऑडिओची सोय आहे आणि तुम्ही याला हेडसेट अटॅच करून या बसवरून हे शहर कसं दिसतंय, हे सुंदर शहर हे बघू शकता. तर समोरच आर्ट इन्स्टिट्यूट ऑफ शिकागोची बिल्डिंग आपल्याला दिसत आहे, ज्याच्यामध्ये आपल्या देशाचे सर्वेसर्वा स्वामी विवेकानंद यांचं यामध्ये गॅलरी आहे आणि त्यांनी जगाला संदेश दिला. त्याचबरोबर अमेरिकेमधलं जे पहिलं त्यांचं भाषण आहे ते गाजलं आणि ज्यामध्ये त्यांनी अमेरिकन लोकांना उद्देशून म्हटलं की these are my brothers and sisters. Okay, तर त्यामुळं भारत अमेरिका हा जो व्यापार आहे, भारत अमेरिका हे जे रिलेशन आहे हे वाढत गेलं आणि आज या शहरामध्ये मुंबईसारखे आपले भारतीय खचाखच भरलेले आहेत. या देशाची लोकसंख्येचा प्रचंड भाग या शहरानं व्यापलेला आहे. समोरच तुम्ही बघू शकताय की जगातील सर्वात मोठं स्टारबक्सचं जे हेडक्वार्टर आहे ते या बिल्डिंगमध्ये आहे, ज्याच्यामध्ये स्टारबक्सचे सर्व पदार्थ उपलब्ध असतात किंवा ज्या स्टारबक्सच्या इतर गोष्टी आहेत त्या सगळ्या इथं ठेवलेल्या आहेत. अशी सिटिंग अरेंजमेंट असलेली सुंदर अशी बस अमेरिकन गव्हर्नमेंटनं आपल्या नागरिकांसाठी उपलब्ध केलेली आहे. तर ही जी माहिती आहे भारतीय ती प्रत्येक मित्रापर्यंत आपल्या पोहोचवा आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे आवडतात की नाही हे मला नक्की कळवा. एवढ्या उन्हामध्ये आपण तुम्हाला शिकागो शहर बघण्यासाठी हा व्हिडिओ करत आहोत. साधा उद्देश आहे की सर्वसामान्य लोकांनाही घरी बसून ज्यांना पॉसिबल नाही त्यांना अशा प्रकारचे माहिती मिळावी, त्यांचा विकास व्हावा.
तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवनवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत आजच्या काही क्षणांसाठी विश्रांती. समोर तुम्हाला मी अजून एक दृश्य दाखवतो की ज्यांना सायकलिंगची आवड आहे तर त्यांच्यासाठी छोट्याशा सायकलिंग ही याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. या बसचं तिकीट जे आहे ते 2000 रुपये आपल्या चलनामध्ये आहे, म्हणजे इथल्या याच्या मुळं काहीच नाही. आणि ही बस 2 दिवस तुम्हाला 2000 रुपयेमध्ये फिरवते. तर सुंदर सोयी दिल्या की नागरिक याच्यामध्ये ओढले जातात. तर याचा नमुना आहे. याच्यामध्ये अत्याधुनिक हेडसेट आहे, गाईडची यामध्ये गरज नाही. हेडसेटनुसार तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड केली जाते. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले हे नक्की कळवा. स्टारबक्सचं ऑफिस आपण थोड्याच वेळात तुम्हाला दाखवणार आहोत. काही मोठ्या सुंदर इमारतीही आपल्याला दाखवणार आहोत. समोरच्या दृश्यामध्ये तुम्ही बघताय की काही नागरिक आर्ट इन्स्टिट्यूट ऑफ शिकागो जे आता उघडेल, पण किती शांततेत ते उभे आहेत. जगभरातून लोक इकडे येतात, पण शांतता इम्पॉर्टंट आहे, त्याचप्रमाणे शिस्त इम्पॉर्टंट आहे. अमेरिकेमध्ये प्रचंड प्रमाणात शिस्त असल्यामुळं या शहरामध्ये जरी लोकसंख्या भयानक असली तरी त्याला कंट्रोल हे लोक करू शकतात. कारण कायदे आणि नियम जर लोकांनी पाळले, लोकांसाठी केलेले, तर सगळ्या प्रकारच्या सोयी आपण पुरवू शकतो, यात काही शंका नाही. तर रस्त्यावरती तुम्ही सकाळची वेळ आहे 10ची, किती ट्रॅफिक आहे बघताय. इकडं लोक मोस्टली कार यूज करतात, परंतु गव्हर्नमेंटनं चांगल्या अशा बसेस ही दिलेल्या आहेत. तर ही व्हिडिओ सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवा, हे शहर सगळ्यांना दाखवा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशन.